हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तुम्हाला वाटत असेल ही आज कुठे बसली, तर मी बसलेली आहे करमाळा बस स्टँडमध्ये. आणि घरातलं सामान संपलं होतं सगळं, थोडं थोडं म्हटलं चला सामान घेऊन यावं, पण घरातून निघायला उशीर झाल्यामुळे मला बसच भेटली नाही. म्हणजे जाताना गेली मी माझ्या एका मामांच्या गाडीवर, पण घरी येताना ना मला बसच भेटत नव्हती. आणि आज मी करमाळ्यामध्ये जिथे जिथे कुठे फिरली ना प्रत्येक ठिकाणी, म्हणजे कुठं किराणा स्टोअरमध्ये जाऊ दे, कुठं इलेक्ट्रॉनिक स्टोअरमध्ये जाऊ दे, जिथे जिथे जाईल तिथे अक्षरशः इथं बस स्टँडवर बसल्यावर सुद्धा प्रत्येक ठिकाणी म्हणजे सीमेवर आपलं युद्ध चालू आहे ना, त्याच्या त्याच न्यूज पाहिल्या जात होत्या, त्याच्याबद्दलच चर्चा होत होती. तर खरंच खूपच गंभीर परिस्थिती आहे सध्याला. असं युद्ध व्हायला नको खरं तर, पण काय करणार ना, आपण काय करू शकतो. आणि मी सामान्य गृहिणी या विषयावर काय बोलू शकते, पण खूपच तळमळ वाटली. आणि काल तर मी एक न्यूज बघितली की जळगावमधली एक ताई, तिचं लग्न झालेले आणि सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी ते फौजी लढाईसाठी गेलेले ते. अरे कसं ती काय तिच्या भावना असतील ते आपल्याला सांगता सुद्धा येणार, म्हणजे मनात पण आणू वाटत नाही त्या भावना. तिच्यावर काय प्रसंग ओढवला असेल, तिला काय वाटत असेल, कशी तिची तळमळ असेल मनाची. खरंच सल्यूट आहे बरं का सर्व फौजी लोकांना. आणि ही परिस्थिती जी आलेली आहे ती लवकरात लवकर शांत व्हावी अशीच खरं तर आपण प्रार्थना करू शकतो. आपण सामान्य माणसं काय करू शकतो ना, पण फौजी आहेत म्हणून आपण सगळेजण सुखी आहोत आणि आपल्या आपल्या कामांमध्येही असं व्यवस्थित सुरक्षित आहोत. काहीच टेन्शन नाही आहे आपल्याला, फौजी आहेत म्हणून. तर खरंच आज बघून खूप खूप वाईट वाटलं बरं का. सगळी सगळीकडं न्यूज चॅनेलवर म्हणू नका, आणखीन टी व्हीवर बातम्यांना तेच ते तेच ते सगळीकडं ना, अक्षरशः ते न्यूज बघताना डोळे भरून येत होते. किती ते वाईट क्षण आहे हा, किती वाईट परिस्थिती, किती गंभीर परिस्थिती, काय करावं, याच्यातून कसा मार्ग निघेल, कसा तरी काहीतरी मार्ग निघते निघेलच, तसं सरकार आपलं भक्कम आहे. पण खरंच त्यांच्या घरच्यांना ना मानाचा मुजरा आणि देव त्यांना खरं तर हिंमत देवो ह्या परिस्थितीमधून जाण्यासाठी. आणि मी खूप वाट बघत बसली होती, म्हणून एस टी काय मला भेटतच नव्हती, म्हणून मग चौधरी साहेबच आले मला घरी सोडवायला. तसं तर त्यांच्या कामाच्या सुट्टीचा पण टाईम झाला होता. मग घरी येता येता आम्हाला अंधार पडला. आणि हे असं स्वयंपाकाला उशीर झाला की आमच्या ह्या अण्णांची गडबड चालू असते. अण्णांनी रानातून भुईमुगाच्या शेंगा तोडून आणलेल्या होत्या आणि इकडे ते भाजत होते शेंगा, त्यांना शेंगा भाजून खायच्या होत्या. मला कसं दिवस मावळला की लगेच स्वयंपाकाला लागता येत नाही. मला पहिलं गुरांचे खुराकं ठेवायला लागतात, धारा काढायला लागतात, कोंबड्या कोंडायच्या, सशांना खायला घालायचं.
ग माझी पिल्ल कशी येऊन बसलेत ग.
ही बघा आमची पिल्लं, यांना कोंडून ठेवायला लागतं, बकरीचं बघायचं, मला हे सगळं आधी बघायला लागतं, नंतर जेवणाचं बघायला लागतं.
भूक लागली, खायचंय तुम्हाला? तुम्हाला खाऊ खायचंय?
तर थोडासा जेवणाला होतो टाईम आमच्या.
ये इकडे, जाळीत जाळीत देते. चला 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 चला, ये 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 इकडे चल.
आठला आठ वाजता सव्वा आठ वाजता मी जेवण बनवायला लागते आणि नऊ वाजता तर आम्हाला जेव साडे नऊ साडे नऊपर्यंत आम्ही जेवायला बसतो. पण ते गावाकडे सगळेजण लवकर झोपतात ना, मग अण्णांना वाटतं सगळेजण जेवून झोपतात आणि आपला स्वयंपाक उशिरा असतो, म्हणून ही त्यांची लगबग चालू असते बरं का, मध्ये मध्ये लोडबोड करायची.
चल तू पण. ए गधड्या बाहेर निघतोय. चल चल कॅटी,
तर ही माझी कॅटो आणि स्नोवी यांना खरंच भूक लागली होती आज खूपच, आणि ते असे दुडदुडू माझ्याजवळ धावत येत होते.
चल कॅटोडी,
आणि मी आज बाजारातून आणलेला होता फ्लावरचा पाला वगैरे, आता तेच त्यांना खायला देते. तसं तर सकाळी डाळ भात ठेवून गेलेली त्यांना मी खायला, आणि दिवसभर मोकळेच फिरत होते.
चल चला जाळीजवळ चला.
तर काय कसं आहे, त्यांना एका टायमाला असं हिरवा काहीतरी मऊ मऊ चारा, एका टायमाला भात, एका टायमाला बिस्किट चपाती असं काहीतरी दिलं ना म्हणजे त्यांना पण खाल्ल्यासारखं होतं.
ए ए ए ए ए ए लय पळते तुरु तुरु, लय पळते तुरु तुरु. ए बसा, मी तुम्हाला खाऊ आणते हा दोघांना पण, बर का?
आणि खूपच ॲक्टिव्ह झालेत बरं का आता गावाला आल्यापासून, खूप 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 म्हणजे खूप ॲक्टिव्ह झालेले आहेत.
दोघांना पण खाऊ आणते बर का?
घरी येता येता खूपच उशीर झाला. तर ताईंनो, हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा आणि मी एडिट करते आज रविवारी, कारण मला खरंच वेळ भेटला नाही आणि माझं मन सुन्न झाले सगळीकडच्या बातम्या बघून बघून.
छे, बॅटरी नाही, चार्जिंग नाही, मोबाईलला दिसत नाही दोघं. बाहेर नाही निघायचं, बाहेर नाही निघायचं, नाही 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 नाही.
मला अक्षरशः असं वाटतं की ब्लॉग टाकू की नको टाकू, जाऊ दे काय परिस्थिती आहे आणि आपण कुठे ब्लॉगच्या भानगडीत पडायचं.
ऐ.
ह्याच न्यूज बघण्यातूनच माझा म्हणजे पूर्ण वेळ मोबाईल हातात घेतला की माझ्या तेच डोक्यात येते की काय चाललं असेल, काय झालं युद्धाचं, हेच सगळं चालू असते, पुढं काय होणार आहे, पुढं काय होणार आहे.
लय भूक लागली ग सोन्यांना माझ्या. थांबा, आणून देते तुम्हाला.
तर असो, आप मी एक सामान्य स्त्री, माझी फक्त मी भावना व्यक्त करू शकते, दुसरं काय करू शकते ना आपण. तर चला, हा व्हिडिओ एडिट करते मी रविवारी आणि आजच तुम्हाला संध्याकाळपर्यंत हा व्हिडिओ भेटणार आहे. मला शनिवार आणि शुक्रवार, म्हणजे शुक्रवारी तर रात्री लाईट गेली होती आणि शनिवारी मला आमच्या इकडे लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना चार्जिंगला फोन लावला होता, ते काल दिवसभर काहीच अपडेट पण बघता नाहीत आले आणि मोबाईल पण हातात ब बघायला पण भेटला नाही. मग दुपारच्या नंतरच माझ्याजवळ मोबाईल आला होता. तर संध्याकाळ झाली की संध्याकाळचं तर मला वेळ भेटत नाही एडिटिंगसाठी वगैरे, म्हणून मी आज निवांत थोडी एडिटिंग करते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका बरं का, आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. धारा काढून झाल्या, अशी इथे येऊन बसली चुलीजवळ शेंगा खायला. <laughs> बसून बसून शेंगा खाल्ल्या, अण्णा भाजून गेलेत शेंगा. हवेशीर जाऊन झोपले तिकडं अंगणात गायांजवळ. धार काढलेली बादली पण इथंच आहे. चौधरी साहेब वैरण करतायत गायांना.
खाली घ्या.
अजून मला पूजा मांडायची, मग स्वयंपाक. आठ वाजले.
भूक लागलेली मला पण, नशीब. काय म्हणतात ना, खाने वाले दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम, तसं काम झालंय. देवालाच काळजी. देव म्हणले असेल बाई तू सकाळपासून धावपळ करते, दोन मिनटं बसून निवांत खा. हाय का टाकू कसा डाव करतोय. काय रे शेरू, भूक लागली तुला? शेरूनी पण आज काय खाल्लं नाही दिवसभर. हर्षू, तू हर्षू आहे माझी, तू हर्षू आहे माझी. मी घेतल्यावर रडू येतो तुला फक्त.
ठेव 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 ठेव.
हा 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 मोबाईल पाहिजे तुला, तुला मोबाईल पाहिजे पाहिजे वय.
कशी करते दारपाड दारपाड. अगो बयो, ठेव निघलाय गे फोटो, निघलाय फोटो तो.
<laughs> मोबाईलचं तर लई येड आहे आम्हाला. कोण दिसते, कोण दिसते हर्षा, कोण दिसते सांग इथं. बोल बरं, बोल बरं.
हाक मार हाक मार हाक मार हर्षया म्हण, हर्षा हर्षाली हाक मार ग.
दादा दादा, आतू आतू, बोल की, बोल की. मी ना, मी आत्या आहे बरं का. मी पाहिजे तेव्हा रडवणार, पाहिजे तेव्हा पप्पी घेणार. हा रड, बघ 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 कशी रडते ती. रड जोरात. हा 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 हा. मोबाईल पाहिजे तुला? तू तू ब्लॉगिंग करणार आता, तुला ब्लॉगर बनायचे. मोबाईल घेती? हागायला येतं का आपल्याला हागायला? चल बरं, चल बरं.
बरं ते सगळं टावेल पिवर गरम बिरम
आताच माझं भरता भरता वाचले.
सगळं बनवते.
चल बरं, चल बरं. बाले ही मी घेतलं की दुखतं फक्त. ठोक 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 दिसते का? वडजिपऱ्या वडजिपऱ्या वडजिपड्या, कोण दिसते? आजोबा दिसतेत मागं. टोक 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 टोक, कोण दिसते? हर्ष इथं बघ की फोन मध्ये. ओके ओके ओके, बोल बरं, बोल बरं. दादा वहिनीला आवाज दे. वहिनी दिसते का ग वहिनी? हा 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 हा. पप्पाला हाक मार, पप्पाला. पप्पा पप्पा,
पप्पा गेले आज पाटस कोल्हापूरला, काल लग्नाला पंढरपूरला, आज पप्पा पा कोल्हापूरला.
देव बाप्पाला गेलाय पप्पा. पप्पा देव बाप्पाला गेलाय. <laughs> रोज फिरतोय पप्पा, रोज फिरतोय पप्पा.
रखीच्या परत लग्न होतं काल.
चला आता bye bye, bye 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 bye.
श्रीरंगता ते अक्षय तुळशीराम म्हणून बघितलं नाही.
ओहो बाये बाये, लय नकडा करते बाय, लय नकडा करते आता, लय नकडा करते, लय नकडा करते.
अयो केस माझी गेली, नाहीत राहत आता केस.
ये ये म्हणलं तरी येत नाही, ये ये म्हणलं तरी येत नाही.
<laughs> खेळायला जाते हर्षू खेळायला. केस किती पकडलेत बघितलं माझी ह्यात हातात केस किती पकडलेत बघितलं का?
होय. अयो
हाय का आमच्या जीवाचा भाजीपाला, आमच्या जीवाचा भाजीपाला. आजोबाकडे जायचंय, तुमच्याकडे यायचंय तिला.
अय्यो बाय माझी लय हुशार झाली आता. हाय का इकडे बघती, इकडे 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 मम्मीकडे बघितलं की रडती, मम्मीकडे बघितलं की रडती, मम्मीकडे बघितलं की रडती, मम्मीकडे बघितलं की रडती, तो मम्मीकडे बघितलं की रडती,
हा माणसं सारखं ह्या माणसाकडनं त्या माणसाकडे, ह्या माणसाकडनं त्या माणसाकडं. हाय का नाही हर्षू? मम्मीकडे बघून रडते, मम्मीकडे बघून रडती, मम्मीकडे बघून रडती तू.
मम्मीकडे बघितलं तर आजीकडे बघितलं की रडती. दग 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 दग.
पप्पी घेते आणि
ए ए बाय ए बाय ए बाय ए बाय ए बाय ए बाय ए बाय.
कुणीकडे बघते, कुणीकडे बघते, कुणीकडे कुणीकडे बघते तू?
त्या त्या त्यात बघ की हर्षू यो. आहा बाळ बघते, आहा बाळ बघते. तिला सारखं ह्याच्यापासून त्याच्यापाशी जावं वाटतंय मम्मी.
तुझ्याकडे कधी बघते बघ आता. काका कुठे काका?
आत्या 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 आत्याकडं नको होय, बर नको नको
आता प्रियंनी बरं का हारला दिला का नाही बरोबर
कसली माणूस आली काय माहिती.
आत्याकडं नको ना.
आत्या म्हणलं तरी रडू येते हिला, आत्या म्हणलं तरी.
आत्या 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 नाही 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 नको नको आत्याकडं नको.
अशी बुक्की घालीन का नाही? ती बाहेर फिरून येते ते अगं मम्मी.
मग सगळीकडे.
ती काय नुसती रशी अडकवलेली होती त्याच्यात. लय लुटू कुटू चांगले झाले ते आणि सगळे आता. हे बघ
होय अगं चांगलं झालं ते. मागणं बी झालेली आणि ते बी झालेले, सगळे सारखे झाले ते.
वळखायलाच येत नाहीत आता.
वळखाच येत नाही ते आता कोणते कोणाचे आहेत ते.
हम्म एकाच्या डोक्यावर टिक्का आहे की
ते चांद चांद आहे का का ती?
मग काय, नुसता पांढरा गोल टिपका असला तरी त्याला म्हणतात चांदयन.
हा जग तक तक ती
अर्धा चंद्र आहे अर्धा. ती माझ्या पिंकीचे, ही माझ्या पिंकीचे, ही पायाला तो कलर आहे तिच्यासारखाच
हा तुझ्या पिंकीच तुझ्या पिंकीच आहे ते. हो दिसते का शरीर निवडून दिसते का?
आता कोणी घ्यायचं,
दिसती की. टाइम आहे तिला अजून मम्मी पण.
कोणी घ्यायचं आता रडते.
पाठरू दिसते का?
हम्म दोन्ही दिसते ते.
पाठरू
एवढं असं पोट दिसतंय मम्मी तिचं,
आता लागलं दिसायला.
असंच दिसतंय, काय कळतच नाही त्याचं.
असं नाही का गाभण असं नाही.
काय माहिती नसली तरी आता पाऊस पडल्यावर सोडायच्याच आहेत की.
ए हे म्हातारे, ए म्हातारे नको.
<laughs> ए म्हाताडी, ही म्हाताडी लागली दुसरी रडायला.
कोण ग बाय, कोण ग बाय, नाही बाय, कोणी बायला माझ्या, कोण ग बायला माझ्या, काय लढतंय, काय काय लढतंय, काय काय कळतंय,
एवढं उघड बांबू केलाय गरमीने. आणि हा हा मी चालली हर्षू, मी चालली आता.
लढतंय का काय कोणाचं चुकलं लढ करतंय लगेच. आता चालली, आता चालली, आता टाटा कर, टाटा कर, आता Tata, आता टाटा कर, Tata कर, टाटा टाटा कर.
चला बाई, लय उशीर होईल, गुरांना वैरण करायची. Bye bye Harshu, Harshu bye bye.
आतो टाटा.
अशी धोपटीन ना तुला, अशी हाणीन ना तुला, लय हाणीन मग तुला, लय हाणीन.
हम्म म्हणा मग आम्ही येऊन द्यायचं नाही म्हणा मग दोघांना काय म्हणा मग मी काकाला नाव सांगन, मला आतून मारते म्हणून
चला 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 चला, लय उशीर होतोय, चला.
काकालाच नाव सांगन म्हणा मग काय काकालाच नाव सांगन तुम्ही मारायला लागले.
काका बोका, काकाला मी नाही भेट तुझ्या, तुझ्या काकाला मी नाही भेट. हा तुझ्या काकाला मी नाही भेट. फोन पाहिजे तुला?
हम्म, हा
पप्पाला सांग की एक नवीन फोन द्या म्हणा पप्पा मला. ए ए
देते की थांब की जराशे देते की फोन.
ए हात नाही लावायचा.
बरं चटाईवर टाकली नाही तिला, चटाईवर टाकली नाही काम वाढवायला, हागून काम करायला, काम हागून करायला बरं चटई टाकले नाही चकुलीला माझ्या.
काल चटई भरली होती.
कशी उठ काढून कशी रडते, बळच रडते का नाही पोरगी, बळच बळच रडतय गय, बळच रडतय बळच रडतय बळच रडतय त्योक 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 बळच रडून नसलं तरी काढायचं आहे का नाही?
बोलच लोलून दाखवते, बोलच लोलून दाखवते. किती ढोंगाडी तू, तू किती ढोंगाडी मला माहिती का हर्षू, मला माहिती का हर्षू तुला ढोंगाडी. हा आजी म्हणती ढोंग करून दाखवती, म्हणती तू ढोंगाडीच आहे मग. हा लय ढोंगी तू, एक नंबरची ढोंगी तू. मोबाईल पाहिजे म्हणती, गप्पे मोबाईल पाहिजे हिला. हा
आता परत जाईन मी बी करमाय आता पैसे.
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. एकाच व्हिडिओमध्ये, एकाच ब्लॉगमध्ये दोन दोन वेळा हे इंट्रोडक्शन कशामुळं, तर काय झालं, कालचा ब्लॉग आहे ना अर्धाच झाला. त्याचं कारण असं की लाईट गेली रात्री. <laughs> लाईट गेली आणि नंतर एवढी धावपळ, परत ते पूजा वगैरे करायची होती, रात्रभर लाईट नाही आली. परत सकाळी माझ्या मम्मीच्या घरी फोन चार्जिंगला लावायला दिला. मग इथून लग्नाला गेली, लग्नावरून मम्मीच्या घरी आणि मम्मीच्या घरून फोन घेऊन आता घरी. आता येऊन थोडा वेळ लोळली, आळसच आलं होतं. जाईपर्यंत धावपळ धावपळ करून काम केलं होतं. दोनचं लग्न होतं, दीड वाजता घरून हल्ली होती. आणि मग तीन वाजता का साडेतीन वाजता तिथून निघाली, मामाच्या घरी गेली. मामाच्या घरी आजीला भेटली. आज मामाच्या आईला माझ्या खूप दिवसांनी भेटली मी, एक वर्षानंतर पूर्ण. मग आजीजवळ थोडा वेळ बसली, मामींनी सरबत वगैरे पिला केला होता तो पिला. नंतर मग मामीच्या घरून गेली माझ्या मम्मीच्या घरी. एकदम जवळजवळ आहे माझं माहेर, माझं आजोळ, माझं सासर. म्हणून मग मम्मीच्या घरी गेली मोबाईल घ्यायला. मोबाईल तिकडे असल्यामुळं काहीच अपडेट देता नाही आली. मग नंतर पोरीशी म्हणजे माझ्या भावाच्या मुलीशी, माझ्या भाचीबरोबर थोडीशी मस्ती वगैरे केली. आणि आता आली घरी, माझी मनुडी आली. मनुडीला भूक लागली आता. हो ग बना, भूक लागली. खूपच कंटाळा आला मला.
तर चला मनीला दूध देते प्यायला. शेरूला काही चपाती नाही. सॉरी, <laughs> आळसच जाईना झालंय. चूल पेटवून चपाती बनवावे वाटतात, पण गिनी गोल कापायला जायचे, गुरं इकडे आणून बांधायचे. सहा वाजलेत आता. साडेपाच वाजता मी घरी आली होती, पण मला ना खूपच कंटाळा आला होता. एवढा थकवा आलेला ना मला हलावंच वाटत नव्हतं. मग मी तशीच लोळत पडली. तर माझ्या मामीने आंबे दिलेले दाखवते तुम्हाला आता. <laughs> मामीने आंबे दिलेत खायला मला. माझ्या मामाच्या घरी आंब्याचं खूप मोठं झाड आहे. मी मोबाईल नेला असतं तर दाखवली असती, म्हणजे माझ्या आजीला भेटवलं असतं तुम्हाला. आणखीन माझी मामी मामी काय माहिती मामी आली नसती असती मोबाईल व्हिडिओमध्ये, मला नाही माहिती. मी कधी कोणत्या नातेवाईकांना घेत नाही. आपलं काम आहे आपलं, आपण करायचं आपलं काम. कशाला कोण पाहुणे रावळे पाहिजेत. कुणाला आवडतं व्हिडिओ काढलेले, कोणाला नाही आवडत. मी स्वतःहून कोणत्या कधी पाहुण्यांना पण सांगितलं नाही मनीला दूध देते. तिचा जाम कालवा चालला होता. मी माझ्या कोणत्या पाहुण्यांना पण सांगितलं नाही आतापर्यंत मी व्हिडिओ बनव बनवते, ब्लॉग असतात माझे म्हणून. आणि काय करायचे, जबरदस्तीचे व्ह्यूज आपल्याला नाहीत पटत. तर चला मी तुम्हाला मामीने दिलेले आंबे दाखवते. आई ग, तर ह्या पिशवीमध्ये दिलेत मामीनी आंबे. हा माझा चार्जर माझ्या मम्मीच्या घरून आणलाय. हा पॉवर बँक चार्जिंगला लावायला दिलेला तिकडे. असली म्हणजे दोन्हीला चार्जिंग असते, फोनला पण आणि पॉवर बँकला पण. आणि नसली म्हणजे दोघांना चार्जिंग नसते. आता ह्याच्यात फक्त आंबे नाही, एक ब्लाऊज पीस पण आहे. मामीने ओटी भरलेली, तर ते ब्लाऊज पीस घातलेलं. आणि हे आंबे, एवढे आंबे दिलेत मामीनी. आणि माझ्या मम्मीने पण त्या दिवशी दिले होते. माझा भाऊ घेऊन आला होता मम्मीच्या घरून. मम्मीच्या घरी मामाचे आंबे होते आणि मामाच्या घरून मा माझ्या भावाने आणले होते आणि भावा भावाच्या घरून परत मला घेऊन आलेला. मला येताना घेऊन जा बोलत होती ती, पण मी म्हटलं नको, मला नाही आवडत असं क सारखं कधी पण जायचं आणि काय पण घेऊन यायचं. मी काय घेऊन येत नाही कधीच. पण मग हे मला असं मागणं पार्सल पोच होत असतं. <laughs> तर हे एवढं एवढे आंबे दिलेत मामीनी. किती असतील, किती का असे ना, त्यांचं प्रेम असतं ह्याच्या मागे. सगळे पिकलेले आहेत आंबे.
त्या दिवशीचे दिलेले आंबे त्याचा अजून रस बनवला नाही. त्यातले मी म्हणजे माझ्या भावाने आणलेले होते ना आंबे, तर त्याच्यातलं मी दोन दिवस मी दोन आंबे खाल्ले. मोठे मोठे आंबे होते ते. आज एक उद्या एक असे दोन दिवस लागोपाठ दोन आंबे खात होती. मला आंबे नाहीत आवडत, मला रस आवडतो. आंबा खाल्ला ना माझे दात आंबून जातात, मग मला रसच आवडतो. आणि पण मी रस नाही बनवला, कारण ही काय अशी लाईट नसते. सकाळी पहा पहाटे पाच वाजता लाईट जाते आणि दुपारी तीन वाजता येते. मग संध्याकाळच्या वेळेला धारा वगैरे काढायच्या असतात, रस कधी करणार, चपात्या कधी करणार. संध्याकाळचं फक्त माझं भाजी भाकरी जेवण असतं आणि सकाळचं जरा व्यवस्थित जेवण असतं तर त्यावेळी लाईट नसते, मग त्याच्यामुळं रस बनवायचा राहून गेला. पण आज मी रस बनवते. तर आता मी तुम्हाला माझ्या कॅटो स्नोवीला भेटवते. दिवसभर आज घरात ठेवलं होतं त्यांना. आता दरवाजे उघडल्यावर मनानेच ते बाहेर गेले खेळायला. पण बघा कुठे खेळतात, दाखवत्या. दिसतायत का? बाथरूमच्या शेजारी जिथं त्यांना गारवा भेटेल ना तिथे खेळत बसतात ते. कसे मस्त बसलेत, खाऊन पिऊन गेले तिकडे बसायला. आणि खरंच काल लाईटीने ताप दिला. हे असं महिन्या महिन्याला पंधरा पंधरा दिवसाला झालेलं आहे लाईटीचं चालू. तर मी काल करमाळ्याला कशाला गेलेली तुम्हाला दाखवते. ही मटकीची डाळ आणली एक किलो, नाही ही उडदाची डाळ आहे. उडदाची डाळ दोन किलो आणि मटकीची डाळ एक किलो आणली. काय पकडलं म्हणे, म्हणे काय पकडलं तू? म्हणे आमची पाल पण पकडते. ई पकडली तिने पाल. मनीचा लय फायदा आहे बरं का. मनी आल्यापासून आहे ना पाल पण घरात राहत नाही. गेली गेली सुटून गेली मनीच्या हातून पाल. आता ती काही सोडत नाही तिला. तर हे मटकीची बनवायची, तर मटकीच्या डाळीचे सांडगे बनवायचे आणि उडदाच्या डाळीचे पापड करायचे. घरी पण आहे उडदाची डाळ. आणि बाकी काय नाही, मग हे छोटं मोठं सामान आणलेलं आहे. आणि भाजी मार्केटमधून दिसत नाही घरात अंधारामध्ये. किती व्यस्त झाली ती.
एकदम व्यस्त झाली. अं, काही किराणा माल थोडा थोडा आणलेला आहे सामानामध्ये, दुसरं काय नाही. पापड मसाला वगैरे हेच छोटं छोटं सामान आणलेलं आहे. आणि सशांना खायला आणले कॅटोस नोवीला. तर चला मंडळी, बॅक कॅमेऱ्याची फ्लॅश ऑन केलेली. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. खूपच दिवस झाला व्हिडिओ नव्हता आलेला आपला. लग्न खूप छान झालं. मला लग्नाचं थोडं शूट करायचं होतं, थोडे थोडे टेक घेतले असते, पण काय इलाजच नव्हता, कारण मोबाईल नव्हता माझ्याजवळ. <laughs> मग हे असे प्रॉब्लेम असतात म्हणून नाही ना ब्लॉग माझे वेळेवर येत नाहीत. तर चला असो, काही हरकत नाही. आता गुरं इकडं आणून बांधायचेत आणि माझं डेली रुटीन संध्याकाळचं, गुरं इकडं आणून बांधायची, शेण उचलायचं गुराच्या मागचं, पाणी पाजायचं गुरांना आणि वैरण कापून ठेवायची शेतामध्ये, मग ते वैरण घेऊन यायचं घरी. ही भांडी लावायची अजून सकाळची घासलेली, झाडू मारायचा अंगणात आणि नंतर धारा, नंतर स्वयंपाक. तर अशी असतात माझी संध्याकाळची कामं. आणि एवढी कामं करायची असतात. आता वाजलेत किती वाजले दाखवते थांबा तुम्हाला. हे बघा साडेसहा वाजलेत. आता एवढी कामं करता करता किती वेळ होईल ना, म्हणून आहे ना ब्लॉग थोडे टाइममध्ये येत नाहीत. तर असो, मला माहिती आहे तुम्ही मला एवढं सर्वजण सपोर्ट करतायत, तर ॲडजस्ट पण करून घ्याल. म्हणजे मी घ्या म्हणत नाही तुम्हाला, पण तुम्ही घेताय आणि मला खूप भारी वाटते की मा माझे ब्लॉग एवढे आतुरतेने बघणारी एवढी जण आहेत. मला इन्स्टाला डी एम येतात, व्हॉट्सअपला विचारलं जातं की व्हिडिओ काय येत नाही तुझे. तर हेच छोटे मोठे कामांमध्ये मी फसलेली असते, त्यामुळे व्हिडिओ येत नाहीत. उद्या परत जायचंय मला, तर उद्या कामानिमित्त जायचंय. काय काम करायला जायचंय ते तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.